नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर शिपाई पोलीस भरती 2024-25 ची सुद्धा जाहिरात आलेली आहे. नेमक्या किती जागा आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-25, ठिकाण मुंबई, 28 ऑक्टोबरचं हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठीच्या ज्या एकूण जागा आहेत त्या आहेत विद्यार्थी मित्रांनो 2459 पदांची जाहिरात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा म्हणजे पोलीस शिपाई बॅट्समन या पदासाठी 8 जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मग याच्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे ते तुम्ही बघू शकतात. तर खूप चांगल्या जागा आहेत, खूप चांगली मोठी संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय आणि याच अनुषंगाने तुम्हाला Infinity Academy ची तुम्हाला एक रेकॉर्डेड अपडेटेड बॅच तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतोय, ते पण अगदी माफक शुल्कामध्ये फक्त 499 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून देतोय. आत्ताच Infinity Spardha Pariksha अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच परचेस करू शकतात. अधिक माहितीसाठी 85 30 12 102 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला नक्कीच हेल्प करतील. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला मात्र फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.